ज्या उमेदवारांना धुळे जिल्ह्यामध्ये चेस्ट वाटप झालेलं आहे व त्यांना आज रोजी बोलावण्यात आलं होतं, परंतु ते काही कारणास्तव येऊ शकलेले नाहीत, अशा चेस्ट वाटप झालेल्या उमेदवारांना तसेच दिनांक 19 ते 23 या कालावधीमध्ये इतर जिल्ह्यांमध्ये इतर पदांसाठी जे उमेदवार हजर राहिले होते व या कारणासाठी जे धुळे जिल्ह्यामध्ये भरतीसाठी चाचणीसाठी येऊ शकले नाहीत, अशा उमेदवारांना उद्या सकाळी 6 वाजता म्हणजे दिनांक 26 रोजी सकाळी 6 वाजता धुळे जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर शारीरिक चाचणीसाठी यावे असे आवाहन करण्यात येत आहे. या माध्यमातून अजून एक गोष्ट क्लिअर होत आहे की उद्याचा दिवस आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे की जेणेकरून कोणावरही त्यांची संधी डावलली जाणार नाही, सगळ्यांना योग्य प्रमाणामध्ये संधी मिळेल यासाठी उद्याचा दिवस आपण मुद्दामून वाढवलेला आहे. यानंतर धुळे जिल्ह्याची भरतीची मैदानी चाचणी प्रक्रिया आपण समाप्त करत आहोत आणि यापुढे आपण रिटन एक्झामची तारीख पुढे डिक्लेअर करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी.